शिवमने अयांशीचा हात धरला आणि दोघं घराच्या आत शिरले. अयांशी फक्त आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. सगळे लोक TV हॉलमध्येच होते. ते दोघं तिथंच गेले. नमस्कार मॉम डॅड, शिवमने जोरात आणि स्पष्ट आवाजात नमस्कार केला. तिघांचं लक्ष त्याच्याकडे वळलं आणि मग तिथंच स्थिरावलं. ते आता शिवमच्या शेजारी उभी असलेल्या अयांशीकडे बघत होते. अयांशीसुद्धा त्यांच्याकडे बघत होती. कायराने पटकन TV mute केला. नमस्कार. अयांशीनेही पटकन नमस्कार केला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. अयांशीने शिवमकडे पाहिलं, जणू विचारत होती, तू म्हणाला होतास ना ते मला पाहून आनंदी होतील? शिवमने डोळे मिचकावून तिला शांत राहायचा संकेत दिला. ये ये, तिथं का उभी राहिली आहेस? रीनाजीने उत्तर दिलं आणि तिला जवळ बोलावलं. शिवमने तिचा हात सोडला. अयांशी हळूहळू त्यांच्याजवळ गेली. सदा सौभाग्यवती राहा, असं म्हणत त्याने तिच्या डोक्यावर प्रेमाने किस घेतला. अयांशी लाजली. तिला अशा स्वागताची अजिबात अपेक्षा नव्हती. तू आईवडिलांना लग्नाबद्दल काय सांगितलं होतं? रात्री जेव्हा शिवम आणि अयांशी खोलीत एकटे होते तेव्हा अयांशीने तो प्रश्न विचारला, कारण तिला तो प्रश्न आत्तापर्यंत फार अस्वस्थ करत होता. हेच की तू वरात घेऊन आली होतीस आणि जबरदस्तीने माझ्याशी लग्न केलंस, शिवमने मिश्किल नजरेने बघत मजेने सांगितलं. अयांशीने त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकला. शिवमच्या डोळ्यात केवळ खोडकरपणा होता. कायराने सगळं सांगितलं होतं त्यांना, शिवमने यावेळी गंभीर लहेजात सांगितलं. अयांशी शांत होऊन त्याच्याकडे पाहू लागली. तोही तिच्याकडे पाहत होता. क्षणभर दोघांचं नजरेला नजर लागली. अयांशीने घाबरून नजर दुसरीकडे वळवली. मी कुठे झोपू? अयांशीने नजर चुकवून विचारलं. सगळं तुझंच आहे, कुठेही झोप, शिवमने दोन्ही हात पसरवत म्हटलं. अयांशीने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि सरळ जाऊन पलंगावर झोपली. शिवम हसला आणि तोही जाऊन तिच्या शेजारी झोपला. Excuse me. Ayanshi पटकन उठून बसली आणि त्याच्याकडे तोंड उघडून पाहू लागली. मी पण तुझाच आहे ना यार, शिवमने झोपलेल्या अवस्थेतच हसून म्हटलं. अयांशी तोंड वाकडं करत उठू लागली तेव्हा शिवमने तिचा हात पकडून तिला ओढलं. ती थेट त्याच्यावर पडली. शिवमने दुसरा हात तिच्या कमरेभोवती गुंडाळला. हे काय उद्धटपणा आहे, सोडा मला, अयांशीने स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत रागाने म्हटलं. तिचा श्वास थोडा अनियमित झाला होता. शिवम फक्त तिचा चेहरा पाहत होता. त्याला रागापेक्षा लाज अधिक जाणवत होती. माझ्यापासून घाबरतेस की स्वतःपासून? शिवमने आता मिश्किलपणे विचारलं. अयांशीने स्वतःला सोडवायचा प्रयत्न थांबवत त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. हो, बघ ना, जर माझ्यामुळे घाबरतेस तर उगाच घाबरू नको, कारण मला तुझ्यासोबत काही करायचं असेल तर तू कुठेही झोपलीस तरी मी तिथंच येऊन करेन. आणि जर स्वतःपासून घाबरतेस कारण तुला स्वतःवर कंट्रोल नाही. शिवम बोलतोय इतक्यात अयांशीने त्याला जोरात तोडत म्हटलं, शटअप. ना मी तुझ्यापासून घाबरते ना स्वतःपासून, समजलास का? कुठेही जाणार नाही मी. अयांशीने रागाने बोलून आपली लाज लपवली, पण तिच्या वेगाने धडधडणाऱ्या छातीतून शिवमला सगळं समजलं होतं.
आता सोडशील मला? अयांशीने त्याला शांतपणे स्वतःकडे बघताना विचारलं. शिवमने हलकेच तिच्या कमरेवरील हात मागे घेतला आणि तिचा हात सोडून दिला. अयांशी पटकन बाजूला झाली आणि पाठ फिरवून झोपली. शिवम पुन्हा एकदा खुला हसला. त्याला त्याच्या एकामागून एक होत असलेल्या विजयावर आनंद होत होता. कालपर्यंत तो ह्याच पलंगावर रात्री जागून तडफडत होता. आज त्याच्या पलंगावर केवळ शांतताच होती. त्याने मनोमन देवाचे आभार मानले आणि हसून डोळे मिटले. सकाळी अयांशीची झोप उघडली तेव्हा समोरची छत रोजसारखी नव्हती. आज ती एका भव्य पलंगाची छत होती. पलंगाच्या चारही बाजूने शाही पद्धतीचे पांढरे पडदे लागलेले होते. अयांशीचे डोळे आता पूर्ण उघडले होते आणि तिचे भानही परत आले होते. तिला आठवलं की ती आता शिवमच्या घरी आहे. शिवमचं नाव डोक्यात येताच तिने डोकं वळवून शेजारी पाहिलं. शिवम उलटा झोपला होता, चेहरा अयांशीच्या दिशेने. तो पूर्ण झोपलेला दिसत होता. त्याचे केस बिनधास्तपणे कपाळावर पडले होते. अयांशीने बारकाईने त्याच्याकडे पाहिलं आणि नकळत तिची नजर त्याच्याच चेहऱ्यावर स्थिरावली. तेव्हाच दरवाजावर टकटक झाली. शिवम हलायला लागला. अयांशी, जी उठण्याचा विचार करत होती, ना जाणो का डोळे मिटून पुन्हा झोपेचा अभिनय करू लागली, कदाचित पकडल्या जाण्याच्या भीतीने. दरवाजावर पुन्हा टकटक झाली. अयांशी यावेळीही उठली नाही, पण शिवमची झोप मात्र उडाली होती. त्याने अयांशीकडे एक नजर टाकली आणि दरवाजा उघडला. रीनाताईंनी नववधूचे कपडे पाठवलेत, नोकराणीने हातातले कपडे शिवमकडे देत म्हटलं. ठीक आहे. शिवमने कपडे घेतले. नोकराणी निघून गेली. अयांशीने सगळी गोष्ट ऐकली, पण ती तशीच पडून राहिली. शिवमने दरवाजा बंद केला आणि कपडे खुर्चीवर ठेवून पुन्हा बेडवर आला. कदाचित अजून झोपण्याचा विचार होता त्याचा. तो परत त्याच्या जागी झोपला. त्याचं तोंड अयांशीच्या दिशेने होतं. अयांशीचा श्वास जरा जोरात होऊ लागला. ती स्वतःवर चिडायला लागली. शिवमने झोपेत असलेल्या अयांशीकडे पाहून हसला. ती त्याला खूप सुंदर वाटत होती. शिवमने हात पुढे केला आणि तिला अलगद स्पर्श करून पाहिला. त्याने हलक्या स्पर्शाने आपल्या बोटाच्या पाठील भागाने अयांशीचे गाल अलगदच कुरवाडले. अयांशीच्या बोटांनी पांघरून घट्ट पकडलं, पण तिला काहीच करता येत नव्हतं, फक्त स्वतःवरच चिडण्या वाचून. शिवमची बोटं आता अयांशीच्या गुलाबी ओठांवर पोहोचले होते, पण त्याच्या स्पर्शात एवढी कोमलता होती की अयांशीला नको असतानाही तो स्पर्श सुखद वाटू लागला होता. पण तिला तिची मर्यादा जपायची होती. अखेर अयांशीने शेवटचा विचार न करता डोळे उघडले. शिवमच्या बोटांच्या हालचाली थांबल्या आणि तो तिला आश्चर्याने बघू लागला. सॉरी, ते तुझ्या ओठांवर काहीतरी लागलं होतं, शिवमने कारण सांगितलं. नाहीतर सकाळी सकाळी चेहऱ्याचा नकाशाच बिघडला असता. अयांशीने फक्त त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि उठून गेली. शिवमने स्वतःच्याच डोक्यावर हात मारला.
टेबलवर तुझे कपडे ठेवलेत, आईने पाठवले आहेत, शिवम बसताना म्हणाला. अयांशीने शांतपणे कपडे उचलले आणि बाथरूममध्ये निघून गेली. सुनबाई, आज कायराच्या सासरकडून लोक येणार आहेत डेट फिक्स करायला. तू तयार राहा बरं का, रीनाबाई नाश्ता करत अयांशीकडे पाहून म्हणाल्या. कायरा थोडीशी लाजून मान खाली घालते. अयांशीला हे नवीन नाव खूप विचित्र वाटत होतं. तिला सवयच नव्हती अशा प्रकारे कोणी बोलण्याची. जी, अयांशीने उत्तर दिलं. इतक्यात कायराचा फोन वाजला. तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य उमटलं. तिने फोन उचलला आणि सगळ्यांना सॉरी म्हणत आतमध्ये धाव घेतली. सगळे हसू लागले. अहो, आम्ही ऐकलं होतं की तुम्ही खूप बोलके आहात, लोकांना गप्प बसायला लावता, रीनाबाईने शिवमकडे पाहत विचारलं. अयांशीने डोकं वर करून रीनाताईंकडे पाहिलं आणि मग शिवमकडे, जो तिच्याकडे पाहत हसत होता. अयांशी काहीच बोलली नाही. तिला खूप विचित्र वाटत होतं. कुठला दुसरा वेळ असता तर ती या लोकांना चार शब्द सुनावलेच असते, पण ना जाणे का आता तिला शब्दच सुचत नव्हते. खूप बोलते का ते माहीत नाही, पण हो, कामात नक्कीच अव्वल होती. शरद साहेब अयांशीला असं विचित्र परिस्थितीत पाहून कौतुकाने म्हणाले. ते तिच्या कामाने त्यावेळेला खूप इम्प्रेस झाले होते. अयांशी फक्त हलकसं हसली. ते सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर सहजपणे गप्पा मारत बसले होते. इतक्यात कायरा तोंड लटकवून आली. काय झालं, असं तोंड का लटकवत आहेस? रीनाजीने कायराला विचारलं, जी आता आपला फोन बाजूला ठेवून बसली होती. मॉम, आज ते लोक येणार नाहीत. त्याची मम्मी अचानक आजारी पडले आहेत, कायराने सांगितलं आणि ज्यूसचा ग्लास उचलला. अच्छा, लवकरच जरा मीही फोन करून विचारते, रीनाजीने म्हणाली आणि फोन आणायला निघून गेली. ती आधीच नाश्ता करून झाली होती. चला, आम्हीही थोडा आराम करूया, शरद साहेब म्हणाले आणि उठले. अयांशी आणि शिवमही नाश्ता करून झाले होते. कायरा फक्त मूड खराब करून नाश्ता करत होती. तिचा मूड साफ खराब झाला होता. शिवम, आज तू सुट्टी घेणार वाटतं, शरद साहेब निघताना शिवमकडे पाहून म्हणाले, जो आता अयांशीकडे प्रेमाने बघत बसला होता. हां डॅड, माझ्या पाठीला दुखतंय, मी आज जाऊ शकणार नाही, शिवमने गडबडून नजर अयांशीकडून हटवत लवकर सांगितलं. हो बेटा, समजू शकतो, शरद साहेब हसून म्हणाले आणि निघून गेले. कायरा जोरात हसली. अयांशीने शिवमकडे रागाने पाहिलं आणि ती उठून गेली. शिवमने हसणाऱ्या कायराकडे प्रेमाने पाहिलं आणि तिच्या हातातला ज्यूसचा ग्लास घेतला आणि प्यायला सुरुवात केली. भाऊ, तो माझा होता, कायरा तोंड वाकडं करत म्हणाली. आता माझा आहे, शिवम म्हणाला आणि मजेत पिऊ लागला. अयांशी बाल्कनीत आली होती. नोव्हेंबरचा शेवट होता. थंडी भरपूर होती. दुपारचे सौम्य ऊन खूप छान वाटत होते. ती तिथेच उभी राहिली आणि बाहेर बघू लागली.
ती या शहरात आली आणि सगळ्या आठवणीही परत आल्या होत्या. काका, काकू, नैना, सगळं जे इथे जोडलेलं होतं. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं, पण तिने पटकन ते पुसून टाकलं. कोणी खरंच म्हटलंय, आठवणी चांगल्या असोत किंवा वाईट, डोळ्यात पाणी आणतातच. काय विचार करते? शिवमने मागून तिच्या कानाजवळ येऊन हळू आवाजात विचारलं. अयांशी दचकली. शिवम तिच्या त्या दचकण्यावर शरारती हसू हसला. अयांशीने काही न बोलता त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि परत बाहेर बघायला लागली. अरे डॅड तर फक्त मजाक करत होते आणि खरंच माझ्या पाठीला दुखतंय. तू काल छान शेक दिलास ना हॉकी स्टिकने? शिवमने सकाळच्या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं. त्याला वाटलं अयांशी त्या गोष्टीवर अजूनही रागावलेली आहे. तूच तर तशी हरकत केलीस, अयांशीने लगेच उत्तर दिलं आणि आत निघून गेली. एक्सक्यूज मी, मी काय केलं होतं? फक्त तुला किसच तर केलं, तेही काही सेकंदासाठी, शिवम तिच्या मागे आत जात म्हणाला. अयांशी त्याच्या बोलण्यावर नकळत लाजले. तिचे गाल गुलाबी झाले. शिवम तिचा ते लालबुंद झालेला चेहरा बघत राहिला. तू लाजतेस पण? तिच्या गुलाबी चेहऱ्याकडे पाहत शिवम मिश्किलपणे म्हणाला. तुझी बकवास बंद कर आणि इथून निघ. अयांशीने आपली लाज लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण शिवमवर काही परिणाम झाला नाही. मी तुला किस केलं म्हणून तू लाजतेस? शिवम आता तिच्या डोळ्यात बघून शरारतीपणे विचारत होता. तो तिच्या खूप जवळ उभा होता. अयांशीचा चेहरा जो आधीच गुलाबी झाला होता, आता अगदी लालच झाला होता. ती अशा परिस्थितीत कधीच आली नव्हती, त्यामुळे तिला समजलंच नाही की काय करावं. शिवम अजूनही तिला मिश्किल नजरेने बघत होता आणि त्याच्या ओठांवरील हास्य अयांशीला आणखी अस्वस्थ करत होतं. Shut up, just shut up, असं काही नाही आहे. अयांशी त्या संकोचमय परिस्थितीत वावरून गेली आणि लवकरच त्याचा निषेध करत बोलली. मग तुझा चेहरा टोमॅटोसारखा लाल का झाला आहे? शिवम तिच्या गालांना स्पर्श करत म्हणाला. अयांशीची ही अवस्था त्याला फार मजेशीर वाटत होती. अयांशीने पटकन आपला चेहरा मागे घेतला आणि स्पर्श केला आणि मग काहीही न बोलता ती तिथून वेगाने निघून गेली. पाठीमागे शिवम तिच्या या कृतीवर हलकासा हसला. सुनबाई. अयांशी वेगाने हॉलकडे जात होती तेवढ्यात रीनाजीने तिला हाक मारली. अयांशी थांबली आणि त्यांच्या जवळ आली. हो आई, अयांशीने विचारणाऱ्या अंदाजात उत्तर दिलं. तुझ्या चेहऱ्याला काय झालंय? रीनाजीने तिच्या लाल झालेल्या चेहऱ्याकडे बोट दाखवत विचारलं. काही नाही, काहीही नाही, अयांशीने पटकन चेहरा हाताने झाकत उत्तर दिलं. रीनाजीला सगळं न कळत असूनही काहीतरी समजल्यासारखं वाटलं. बरं ते जाऊ दे, बस इथे, रीनाजीने हसत सांगितलं. अयांशी शांतपणे बसली. मी तुझ्यासाठी काही कपडे मागवलेत, रीनाजीने सोफ्यावर ठेवलेले काही कपडे तिच्या दिशेने देत सांगितलं. अयांशी फक्त शांतपणे ते बघत राहिली. सगळे कपडे महागडे आणि सौम्य रंगाचे होते.
काय झालं? आवडले नाहीत का? रीनाजीने तिच्या हरवलेल्या चेहऱ्याकडे बघून विचारलं. नाही, खूप छान आहेत. मी एक प्रश्न विचारू का मॅम? अयांशीने त्यांच्याकडे पाहत विचारलं. हो, विचार. रीनाजीने परवानगी दिली. तुम्ही सगळे माझ्याशी एवढं प्रेमाने का वागता? मी तर तुमच्या इज्जतीला. अयांशी बोलता बोलता थांबली. रीनाही शांत झाली आणि अयांशीकडे बघत राहिली. तिला या प्रश्नाची अपेक्षा नव्हती. तुला माहिती आहे सोनबाई, शरद साहेब आणि माझं लग्न प्रेमविवाह होतं. लग्नाच्या वेळी त्यांच्याकडे फक्त थोडीशी जमीन होती. तिथून इथपर्यंतचा प्रवास खरंच खूप कठीण होता. म्हणायला हवं सगळ्यात कठीण. पण मी कधीही त्यांची साथ सोडली नाही. ते जेव्हा कधी तुटले मी त्यांना सावरलं, त्यांना हिंमत दिली आणि ते माझ्या प्रेमामुळे पुन्हा उभं राहिले. मी पाहिलंय त्यांचं तुटणं, बिखरून जाणं आणि पुन्हा सावरून उभं राहणं. म्हणून मी समजू शकते तुटणं म्हणजे काय. खरं सांगू, गेल्या 3 वर्षात शिवम त्याहून जास्त तुटला आहे. शरद साहेबांकडे मी होते, पण माझा शिवम पूर्णपणे एकटाच होता. मी पाहिलंय त्याची तडफड, त्याचं एकटं हरवून बसणं, रात्रभर जागणं, त्याच्या ओठांवरून हास्याचं निघून जाणं, त्याच्या आयुष्यातून रंगच निघून जाणं. एका यंत्रासारखा जीवन जगत होता तो. आई म्हणून मी जेवढं झाकता आलं तेवढं झाकलं. त्याच्या गरजा मी पूर्ण केल्या. पण तुझी उणीव कोणी भरू शकलं नाही. यात्रेला जाण्याआधी माझा शिवम वेगळा होता आणि जेव्हा आम्ही परत आलो तेव्हा पूर्णपणे बदललेला होता. तो वेड्यासारखा तुला शोधायचा. मला आठवतंय, एकदा आम्ही सगळे जेवण करत होतो आणि एका फोनवर कोणीतरी सांगितलं की कदाचित कदाचित तुला कोणीतरी कुठेतरी पाहिलंय आणि तो क्षणात जेवण टाकून वेड्यासारखा पळून गेला. रात्री उशिरा जेव्हा परत आला तेव्हा खूपच उदास होता. त्या क्षणी मला तुझ्यावर खूप राग आला होता, खूप. पण काल जेव्हा तुला शिवमसोबत पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात नव्या आयुष्याची चमक पाहिली तेव्हा आम्हाला फक्त त्याचीच खुशी दिसली. लोक काय म्हणतील याची आम्हाला पर्वा नाही. मातीपासून आलोय, मातीतच मिसळून जाऊ. जे झालं ते झालं, आता जे आहे त्यावर लक्ष देणं जास्त चांगलं. आणि जर तू मला आई म्हणशील तर मला खूप आनंद होईल. रीनाजीने गोड हसत विषय संपवला. हो, अयांशीने हळूच उत्तर दिलं आणि कपडे उचलले. धन्यवाद आई, अयांशीने थांबून सांगितलं आणि आपल्या खोलीकडे निघून गेली. रीनाजी फक्त हसल्या. चला, एक एक कप कॉफी होऊन जावी अयांशी. रात्री सगळे डिनरनंतर TV हॉलमध्ये बसले होते. शरद साहेबांनी अयांशीकडे पाहून हे म्हटलं, जी कायराच्या बाजूला बसली होती. जी सर, अयांशीने उत्तर दिलं आणि पटकन उठली. शिवमच्या नजरा तिला आधीपासूनच अस्वस्थ करत होत्या. तो टीव्हीपेक्षा तिला जास्त बघत होता. तिच्यासाठी तिथून उठण्याचा हा एक चांगला बहाणा होता. शिवमने चेहरा वाईटसा केला आणि मग पुन्हा टीव्हीकडे बघायला लागला. ती शांतपणे स्वयंपाकघरात आली आणि हुश्य करत निश्वास सोडला. हे काय होतंय? मी कधीपासून इतकी असहाय्य झाली त्याच्यासमोर? अयांशी दोन्ही हात किचनच्या स्लॅबवर ठेवत स्वतःशीच बोलले.
कायरा, जा ग, वहिनीला मदत कर, कदाचित तिला काही सापडत नसेल. रीनाजीने फोनवर काहीतरी करत असलेल्या कायराला म्हटल्या. कायरा उठायला लागलीच होती तेवढ्यात शिवमने संधी साधली. तू आरामात चॅटिंग कर, मी मदत करतो, असं म्हणत तो पटकन उठला. रीनाजी आणि शरद साहेब एकमेकांकडे बघून हसले. कायराही सुटल्यासारखी परत बसली. अयांशी कपाट उघडून कॉफी शोधत होती तेवढ्यात शिवमने तिच्याच मागून येत कपाटातून कॉफीचा डब्बा काढला. अयांशीने आश्चर्याने मागे वळायचं ठरवलं, पण तिचं डोकं शिवमच्या छातीवर आदळलं. तिने डोकं वर केलं तर शिवमचा चेहराही तिच्या खूप जवळ होता. अयांशीने पटकन त्याला ढकललं. इथे काय करताय तुम्ही? तिने रागाने विचारलं. आईने पाठवलंय तुझी मदत करायला, शिवम शांतपणे म्हणाला आणि डब्बा तिच्या दिशेने पुढे केला. माझी काळजी करू नका, मी करते सगळं. अयांशीने डब्बा त्याच्या हातातून हिसकावल्यासारखा घेतला आणि स्टोव्हकडे वळली. तू नेहमी एवढी रागात का असतेस? शिवम स्लॅबवर बसत विचारलं. माझा स्वभावच असा आहे, अयांशी कॉफी ढवळताना थेट उत्तर दिलं. पहिल्यांदा बघतोय तुला इतकी शांत. आज जाणवलं, तू शांत असलीस तर अजूनच सुंदर दिसतेस, शिवम म्हणाला आणि तिच्या चेहऱ्याकडे बघत राहिला. अयांशीचं कॉफी ढवळणं थांबलं. तिने रागाने त्याच्याकडे बघितलं आणि मग तिच्या हातातला मग टेबलावर आपटल्यासारखा ठेवला. डोळ्यांनीच खून करायचा विचार आहे का? शिवमने मिश्किलपणे विचारलं. नाही, याने. अयांशीने चाकू उचलून त्याच्यावर फेकल्यासारखा करत पुढे गेली. तिच्या या मिश्किल पण त्रासदायक नजरेने ती अस्वस्थ झाली होती. अरे अरे, आता खरंच जीव घ्यायचा विचार आहे वाटतं. शिवमने आरामात तिच्या हातून चाकू घेत साईडला ठेवला आणि घाबरल्यासारखं नाटक केलं. तू आणि घाबरणं, दोन मुलांचे बाप वाटता, अयांशीने टोमणा मारला. पण तिला वाटलंच नव्हतं की तिचं बोलणं तिच्यावरच उलटून येईल. शिवमच्या ओठांवर एक मिश्किल हास्य आलं. तुझ्या हिशोबाला सलाम अयांशी. शिवम स्लॅबवरून उतरून तिच्या समोर आला. ती काहीच समजून न पाहता त्याच्याकडे पाहत राहिली. त्या रात्री तू गेली नसतीस तर आज खरंच आपली दोन मुलं झाले असते, शिवम तिच्याकडे झुकून हलक्या स्वरात म्हणाला. अयांशीने धक्का बसल्यासारखं त्याच्याकडे पाहिलं. तो हसतच तिच्याकडे झुकलेला होता. तू तू जा बाहेर इथून. अयांशीने त्याला मागे ढकलला आणि आपली ओढ मिटवण्याचा प्रयत्न केला. शिवम हसत स्वयंपाकघरातून बाहेर गेला. अयांशी, तू इथं आल्यापासून एकदाही जिशानचा उल्लेख केला नाहीस, शिवमने उभी असलेल्या अयांशीकडे संशयाने पाहून विचारलं. अयांशीने चकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडेच बघत होता. तिने आपली नजर दुसरीकडे वळवली. हो, मी त्याचा उल्लेख केला नाही, कारण मी त्याला सुखरूप पाहू इच्छिते. तुझ्यावर काय भरोसा, त्याचं नाव घेताच त्याचा जीव घेण्यासाठी निघून पडशील, अयांशीने कठोर स्वरात उत्तर दिलं. गेल्या वेळेच्या आठवणी तिच्या चेहऱ्यावर उमटल्या होत्या. शिवमच्या ओठांवर एक वक्र स्मित उमटलं.
वास्तविकच मोठी शुभचिंतक आहेस तू त्याची, शिवमने मोठ्या विचित्र अंदाजात म्हणून हसून टाकलं. अयांशी शांतपणे फक्त गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत राहिली. पण या 3 वर्षात एकदाही न भेटण्याचा प्रयत्न नाही, न त्याची खबर घेतलीस. थोडं विचित्र नाही वाटत तुला स्वतःला शुभचिंतक म्हणणं? शिवमने पुन्हा हसून विचारलं. बरोबर, त्याच कारणामुळेच तर काही संपर्क ठेवला नाही. कारण मला ठाऊक होतं तू त्याचे फोनसुद्धा टेप केले असशील. आणि आता हे सांगू नकोस की तू ते टेप केले नव्हते, कारण असं नसतं तर तुला कसं कळलं असतं की मी त्याला फोन केला की नाही? अयांशीने त्याच्याकडे कटाक्ष टाकत तिखटपणे उत्तर दिलं. शिवमने फक्त भुवया उंचावल्या आणि मनातल्या मनात तिच्या अक्कलचं कौतुक करत स्मित हास्य केलं. माझ्याबद्दल खूप काही माहिती आहे तुला? सतत माझाच विचार करत होतीस का? शिवमने मिश्किलपणे विचारलं. अयांशीने काहीही उत्तर दिलं नाही. कदाचित तिच्याकडे त्याच्या बोलण्याला उत्तर नव्हतं. बरं असो, मला वाटतं जिशानचं प्रकरण संपलंय आता. काळजी करू नकोस, मी त्याला काहीही नुकसान पोहोचवणार नाही. तू आता माझी पत्नी आहेस, त्यामुळे त्याचं मला काहीही वाटत नाही. आपल्याला आपल्या नात्यावर लक्ष देणं गरजेचं आहे, शिवमने अयांशीला शांत पाहून सांगितलं. अयांशीने म्हणत ती आत निघून गेली. म्हणजे तिला आता काहीच बोलायचं नव्हतं. ती जाऊन आपल्या बाजूने पलंगावर झोपली. शिवमच्या बोलण्याचा विचार करत राहिली. खरंच गेल्या 3 वर्षात तिने इथल्या कोणत्याही नात्याशी संपर्क ठेवला नव्हता. ती नव्हतीच इच्छित की शिवम त्या नात्यांचा आधार घेत जिशानपर्यंत पोहोचावा. पण नशिबानं पुन्हा एकदा शिवम तिथेच येऊन पोहोचला. शिवम तिथेच उभा राहून चंद्राकडे पाहत राहिला. कायरा अयांशीला घर दाखवत होती, कारण हे घर खूप मोठं आणि गुंतागुंतीचं होतं आणि अयांशीला वारंवार गोंधळ होत होता. या 2-3 दिवसात ती अनेकदा हरवली होती. तिला लहान घरात राहायची सवय होती. इथे मात्र खूप मोठं घर आणि सर्व खोल्या व कॉरिडॉर एकसारखे वाटायचे. शिवम ऑफिसला गेला होता. रीनाजी आणि शरद साहेब लॉनमध्ये बसून चहा घेत होते आणि थंडीच्या उन्हाचा आनंद घेत होते. अयांशीला आश्चर्य वाटत होतं की त्यांच्या लग्नाला इतक्या सहजतेने घरात मान्यता मिळाली होती. यावर कोणताही वाद नव्हता. नाहीतर तिने आपल्या घरात प्रत्येक छोट्याशा गोष्टीवर वाद होताना पाहिलं होतं आणि इथे तर त्यांचं लग्नच इतका मोठा मुद्दा होता. आणि ही आहे आपल्या घरातली सर्वात छान जागा, कायराने दोन्ही हात पसरवत हवेत भर घेत म्हणाली. ही वरच्या मजल्यावरची एक गोल खोली होती. मोठमोठे गोल खिडक्या, समोरासमोर मोठाले दरवाजे विरहित दर होते. इथे थंडगार हवा लागली होती. मधोमध एक गोल डिझाईनचा सोफा ठेवलेला होता. खरंच इथे खूपच छान वाटत होतं. खरंच इथे किती शांतता आहे. अयांशीने शेवटी बोलूनच टाकलं. ती कौतुक करताना खूपच काटकसरी होती. कायरा काहीतरी बोलणारच होती की तिचा फोन वाजला. तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य उमटलं. अयांशीने लक्षपूर्वक तिच्या चेहऱ्यावरून झळकणाऱ्या आनंदाला पाहिलं.
वहिनी, मी फक्त, कायराने फोनकडे इशारा करत म्हटलं. हो नक्कीच, अयांशीने हसून उत्तर दिलं. कायरा तिचं ऐकताच लगेच फोन घेऊन बाजूला गेली. अयांशी तिला दुरूनच पाहत होती. तिच्या प्रत्येक हालचालीतून आनंद ओसंडून वाहत होता. आवाज येत नव्हता, पण चेहरा सांगत होता किती किती आनंदात आहे. खरंच प्रेमात माणूस इतका आनंदी होतो का? फक्त प्रियकराशी बोलणं इतकी आनंददायी गोष्ट असते? अयांशी बस कायराला पाहत विचार करत राहिली. तिच्याकडे याचं उत्तर नव्हतं. पण का कुणास ठाऊक, प्रेम या शब्दावर तिच्या डोळ्यांपुढे शिवमचा चेहरा लहरून गेला. तिने पटकन आपले विचार झटकले. ती अजूनही जिशानवर झालेला अन्याय विसरलेली नव्हती. माझी वाट पाहत होतीस का? शिवमने हसून विचारलं. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर त्याने अयांशीला लॉनमध्ये फिरताना पाहिलं. तो थेट तिच्याजवळ आला. अयांशीने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तो हात मागे बांधून हसत तिलाच पाहत होता. इतके वाईट दिवस अजून आलेले नाहीत माझ्यावर, अयांशीने कुठलाही संकोच न ठेवता उत्तर दिलं. शिवमला माहीत होतं की ती त्याची वाट पाहत नव्हती, पण का कुणास ठाऊक, हे ऐकून त्याचा चेहरा उतरला. खूपच कठोर आहेस तू. नवऱ्याशी प्रेमाने बोलणं हे बायकोचं कर्तव्य असतं, शिवम तिच्याबरोबर चालत म्हणाला. हो ना, अगदी बरोबर. बाकी सगळे कर्तव्य तर पार पाडली जात आहेत, म्हणून हेही पूर्ण करावं का? अयांशीने टोमणा मारत उत्तर दिलं. हो, अगदी बरोबर बोललीस तू. चल मग आज रात्रीपासून सुरू करूया, शिवमने अर्थपूर्ण हसत उत्तर दिलं. अयांशी चालता चालता थांबली. तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट समजला होता. You are impossible, अयांशीने चिडून उत्तर दिलं आणि आत चालत गेली. शिवमला तिच्या रागाने लाल झालेला चेहरा पाहून जाणवलं की त्याने थोडं जास्तच बोलून टाकलं. अयांशी थांब ना यार, माझा तो अर्थ नव्हता, मी फक्त मजाक करत होतो, शिवम तिच्या मागे जात सफाई देत होता. पण अयांशी त्याच्याकडे न पाहताच वेगाने वर जात राहिली. अगं काय झालं? शरद साहेबांनी अयांशीला रागाने जिना चढताना पाहिलं आणि मग शिवमकडे पाहून विचारलं. शिवम थांबला आणि त्यांच्याजवळच सोफ्यावर बसला. काही नाही डॅड, मी फक्त थोडा मजाक केला होता. तिने ते कदाचित गंभीर घेतलं, शिवमने थोडं बेजार होऊन उत्तर दिलं. शरद साहेब हसले. डॅड, तुम्ही हसताय? तुम्हाला मला बायकोला कसं समजवायचं हे सांगायला पाहिजे आणि तुम्ही माझी थट्टा करताय, शिवमने त्यांना हसताना पाहून म्हटला. यात काही टिप्स वगैरे लागत नाहीत बेटा, फक्त सहनशीलता लागत असते, शरद साहेब हसत म्हणाले. शिवमने चेहरा वाकडा केला आणि टाय सैल करत वर गेला. अयांशी डोकं झुकवून चुपचाप जेवत होती. शिवम तिला वारंवार पाहत होता. काय झालं सुनबाई, तब्येत ठीक आहे का तुझी? रीनाजीने काहीतरी विचित्र वाटल्यामुळे विचारून बसल्या. शिवमने आता ठामपणे अयांशीकडे नजर लावली. हो, फक्त डोकं थोडंसं दुखतंय, अयांशीने बहाणा केला. शरद साहेब आणि शिवम एकमेकांकडे पाहून पुन्हा आपल्या प्लेटकडे वळाले.
ठीक आहे, जेवण झाल्यावर औषध घे. शिवम, तू लक्ष देऊन सुनबाईला औषध दे बरं का? रीनाजीने शेवटी शिवमकडे पाहत म्हणाल्या. जी मॉम, शिवमने आज्ञाधारकपणे उत्तर दिलं. अयांशी फक्त त्याच्याकडे रोखून पाहत राहिली. जेवणानंतर अयांशी चुपचाप रूममध्ये निघून गेली. शिवमला लगेच तिच्या मागे जाणं योग्य वाटलं नाही, म्हणून थोडा वेळ इतरांसोबत बसून तोही उठला. शिवम, औषध देऊन दे लक्षात ठेवून, रीनाजी वर जाताना शिवमला म्हणाल्या. जी, शिवम म्हणाला आणि वर गेला. अयांशी रूममध्ये नव्हती. शिवमचे डोळे क्षणातच अस्वस्थ झाले. तेवढ्यात अयांशी बाथरूममधून कपडे बदलून बाहेर आली. शिवमने सुटकेचा श्वास घेतला. अयांशीने त्याच्याकडे पाहिलं आणि तिचा राग पुन्हा जागा झाला. ती त्याला कटाक्षाने पाहत पुढे गेली. अयांशी, मी फक्त मजाक करत होतो, तू सिरियसली घेतलंस. शिवम तिच्यासमोर येऊन स्पष्टीकरण देऊ लागला. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.